नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं गावाकडचा तडका या मा-, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे प्रत्येक घरी aamras हा होतोच. तर आज आपण करणार आहोत aamras thali. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रथम आपण या ठिकाणी आंबे पाण्यात टाकून घेऊ. त्यानंतर आता आपण कणिक मळायला घेऊयात. तर मी या ठिकाणी कणिक घेतलेले आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून घेतलेले आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक मळून घेऊयात. तर कणिक कधीही ना चाळून घ्यायची नाही. तर आता बघा या ठिकाणी कणिक मळून झालेली आहे. मी थोडी घट्टच कणिक मळलेली आहे. आता त्याला पाणी लावून एक सुती कपडा ओला करून घ्यायचा आणि तो असा वरून झाकून ठेवायचा. त्यामुळं काय होतं, कणिक आपोआप मऊ होते. तर या ठिकाणी आता आपण भाजीची तयारी करूयात. तर मी काजूची भाजी, काजू मसाला करणार आहे. तर त्यासाठी मी काजू या ठिकाणी तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. काजू तळून झाल्यानंतर आता ख तुमच्याकडे असतील तेवढे खडे मसाले आणि कांदा यामध्ये टाकून तळून घ्यायचा. आता कांदा छान गुलाबी रंगावर भाजल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा. आता टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकून याला पण गाळ होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं. तर बघा आता आपलं टोमॅटो आणि कांदा तळून झालेला आहे. आता त्यामध्ये मी थोडासा लसूण देखील टाकून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आता मी भात लावून घेते. तर भातासाठी या ठिकाणी मी पाणी घा घातलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून कुकर लावून या ठिकाणी घेतलेला आहे. तर आता आपण aamras करून घेऊयात. तर मी पारंपरिक पद्धतीनेच या ठिकाणी aamras करते आहे, कारण पारंपरिक पद्धतीने aamras करायला वेळ पण कमी लागतो आणि हा असा aamras खायला पण छान वाटतो. तर चला आपण आता aamras करून याला मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. तर या ठिकाणी मी चवीनुसार साखर टाकून घेतलेली आहे. aamras करताना त्याच्यामध्ये ना मीठ पण टाकून घ्यायचं थोडंसं, त्याने आमरसची चव छान येते. आता आपला कांदा आणि टोमॅटो जे तळलेला आहे ते देखील थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता भिजलेली खसखस आणि काजू टाकून घेतलेले आहेत, त्यामुळं ग्रेव्ही छान चवदार होते. तर बघा पाणी टाकून याची छान ब-, बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता एक बारीक चिरलेला कांदा कढईमध्ये टाकून घ्यायचा. तो छान गुलाबी रंगावर परतल्यानंतर त्याच्यामध्ये ही आपली जी पेस्ट आहे ती टाकून घ्यायची. आता याला छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचं.
तर पेस्ट मसाला परतत असताना ना तो छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आणि मसाला करपू नये म्हणून मध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि परत त्याला परतून घ्यायचं. असं केल्याने ना भाजीची चव एकदम छान येते आणि मसाला देखील कच्चा राहत नाही, छान परतला जातो. बघा या ठिकाणी किती लाल कलर आलेला आहे आपल्या मसाल्याला आणि तेल देखील सोडलेलं आहे. तर आता या ठिकाणी आपले जे बेसिक मसाले असतात, हळद, तिखट, धनेपूड, जिरेपूड ते सर्व टाकून घेऊयात. तर आता हे मसाले टाकल्यानंतर परत थोडा वेळ भा तळून घ्यायचं. मसाला छान तळल्यानंतर भाजी छान तरी पण येते आणि भाजी छान चवदार पण होते. तर बघा आता या ठिकाणी मसाल्याने तेल सोडलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून भाजीला एक उकळी आणून घ्यायची. आता या ठिकाणी तळलेले काजू टाकून घ्यायचे आणि दोन मिनिट आणखी एक उकळी भाजीला आणून घ्यायची. तर बघा आता भाजी बऱ्यापैकी घट्ट झालेली आहे आणि भाजीचा रंग देखील खूप छान आलेला आहे. तर आपली भाजी तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर घातली. तर आता आपण पोळ्या करून घेऊयात. तर बघा आता कणिक झाकून ठेवलेली होती ओला कपडा करून, तर किती छान आपोआप ती एकदम मऊसूत झालेली आहे आणि कडक ओल्या कपड्यामुळे ती कडक देखील होत नाही. आणि अशी भिजलेली कणिक असेल तर पोळ्या पण खूप छान येतात. तर आपण आता पोळ्या तयार करून घेऊया. तर बघा किती झटपट आपली ही aamras thali तयार झालेली आहे. घरी पाहुणे आल्यानंतर करण्यासाठी एकदम सोपी अशी ही aamras thali. बघा माझ्या या ठिकाणी आता पोळ्या देखील तयार झालेल्या आहेत. आणि आता aamras thali म्हणल्यानंतर तळण तर आलंच, कुरडया आणि पापड्या देखील मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत. त्याशिवाय aamras thali पूर्णच होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.